राजगड आणि तोरणा हा ट्रेक करताना या जंगलात भटकंती करताना प्रत्येक ट्रेकर मंडळीसाठी विसाव्याचे हक्काचे ठिकाण म्हणजे कचरे बाबा आणि कचरे आजी यांचे छोटेसे टुमदार कौलारू घर. या घरामध्ये क्षणभर विश्रांतीसाठी येणाऱ्या प्रत्येकालाच आपुलकीने विचारपूस करणारे, जीव लावणारे कचरे आजी आणि आजोबा, त्यांच्याबाबतच या व्लॉगमार्फत आज आपण जाणून घेणार आहोत.
महादू लक्ष्मण कचरे, गाव खोपडेवाडी, राहणार. कमीत कमी तरी तीनशे वर्ष इथं झालेली असते. सांगते की बाबा तिथं ज्या राहण्याची सोय आहे, जेवणाची सोय आहे, पाण्याची सोय आहे, तर आम्ही करीत असतो. पाण्याचीच फक्त अडचण आहे. आता लाईट सोलरची, काही खांबावरची विजाची लाईट नाही.
तिकडे अडकलेल्या लोकांना तुम्ही एकटे गेले आणायला रात्रीच?
एकटी आणायला रात्री. ती कामं केलेली आहे. म्हणून हे नाव मोरड निघत चालले. आता आम्ही किती दिवस जगायचे? सरळ याचा तोरणा बघत. आता ही खिंड आहे ना, तिथपर्यंत आली, खिंडवर चढली आणि मग जरा चुकल्यागत झाली.
हो हो, भूतोंडे.
परत फोन केला मला सहा वाजता संध्याकाळ. मग म्हणलो ती जे हाय हो ना तिथंच थांब.
हा,
आणि ती इथून मी तिथे गेलो.
बापरे, एवढे लांब चालत.
हा, चालत आणि त्यांना घेऊन आलो रात्रीच्या आठ वाजता इथे.
शुभ सकाळ, शिव सकाळ. मी निशांत आवडे स्वागत करतो आपले यूट्यूब चॅनल निशांत आवडे व्लॉग्समध्ये. तर तुम्हाला मागून ही जी पायवाट दिसत असेल आत्ता, तर ही पायवाट जी येते आपली ती राजगडाच्या संजीवनी माचीकडून खाली उतरते. मागे जो आपण सर्वात मोठा सह्याद्रीतील रेंज ट्रेक सिंहगड ते रायगड हा केला होता आणि त्या दरम्यान आपण पुढे ह्या ह्या बाजूने ह्या राजगडाच्या वाटेने उतरून आत्ता जे थांबलोय आपण तर ती भुतोंडे खिंड आहे. तर या भुतोंडे खिंडीतून ही वाट जी मागं दिसतीये ती चिंचोळे अशी जंगलातून जाणारी वाट आहे जी की तोरणगडाच्या बुधला माचीकडे जाते. तर त्या तोरणगडाच्या बुधला माचीच्या अलीकडे आपल्याला कचरे बाबा कचरे आजी मिळाले होत्या. तर आज खास त्यांना भेटण्यासाठी आपण जातोय आणि त्यांना भेटण्यासोबतच आजूबाजूचा तोरण्याचा जो परी परिसर आहे त्याचा आपण निसर्ग सौंदर्य एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला आजच्या व्लॉगमध्ये आजी आजोबांची खास भेट घेऊ, त्यांची मुलाखत घेऊया. कारण इन्स्टावरती आपली जी रील खूप प्रचंड व्हायरल झाली होती, त्याला एक जवळजवळ पंधरा सोळा लाखाच्या आसपास व्ह्यूज आल्या आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाला अशी इच्छा होती की आजी आजोबांचं तुम्ही थोडंसं अजून जास्ती काहीतरी दाखवा किंवा त्यांच्याबद्दल अधिक माहिती सांगा. आज खास त्यांना भेटण्यासाठी आपण आज तोरण्याच्या बुधलामाचीच्या अलीकडे जो त्यांची खोपडेवाडी हे ठिकाण आहे तर त्या ठिकाणी आपण जातोय. तर चला या वाटेने आपण आता आपला प्रवास सुरू करूया. राजगड आणि तोरणा यांना एका नाळेत जोडणाऱ्या या भोतोंडे खिंडीतून आम्ही बबन कचरे बाबांच्या घराकडे जाण्यासाठी प्रवास सुरू केला.
मित्रांनो, या वाटेने आपण आत्ता येतोय. मागे तुम्हाला राजगड दिसत असेल, ढगात हरवलेला राजगडाचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी संजीवनी माची आहे आणि पुढे सुवेळा आहे. तर असंच संजीवनीकडून उतरत आपण भुतोंडे खिंडीत येतो आणि भुतोंडे खिंडीतून ही वाट आता आपल्याला तोरण्याकडे घेऊन जाते, बुदला माचीकडे. तर या वाटेने मागच्या वेळेस आपण प्रवास केला होता, पण रात्र होती त्यामुळे जास्ती काही दाखवणं शक्य झालं नव्हतं. परंतु आज तुम्हाला ही वाटही दिसेल आणि आजूबाजूला पावसाळ्यातलं निसर्ग सौंदर्य देखील दिसेल. चला.
ट्रेकच्या सुरुवातीपासूनच कानावर पडणारे पक्ष्यांचे, मोरांचे सुरेल आवाज अनुभवत आम्ही निसर्गाचा आनंद घेत वाटचाल करू लागलो. कचरे बाबांच्या घराकडे वाटचाल करताना वाटेत एक अर्धवट बांधकाम केलेले घर पाहायला मिळते. या घराला उजवीकडे ठेवत डाव्या बाजूने गेलेल्या रस्त्याने आपल्याला पुढे वाटचाल करावी लागते. वाट चालताना आजूबाजूची झाडी आणि निसर्ग पाहून मन थक्क होऊन जाते, भान हरपून जाते. तोरणगडाचे प्रचंड रूप डोळ्यात साठवत, राजगडाचे राजबिंडे रूप पाठीशी ठेवत कचरे बाबांच्या घराकडे आमची वाटचाल सुरू होती.
मित्रांनो, कचरे बाबांच्या घराकडे आपण वाटचाल सुरू आहे आपली. जाताना समोर नजारा बघा, ढगात हरवलेला तोरणा आणि इकडे मागे ढगात हरवलेला राजगड.
झाडांवर चढलेल्या शेवाळाने तोरणगडाच्या जंगलात कोसळणाऱ्या धोधो पावसाचा अंदाज येत होता. वाटेतील एका टप्प्यावरून पूर्वीच्या काळी वाहतुकीसाठी वापरले जाणारे गोप्या घाट, मडे घाट या प्राचीन घाटवाटांचे दर्शन होते.
मित्रांनो, हे जे पाणी दिसतंय हे भाटघर धरणाचं पाणी आहे आणि याच्या मागे एक घाटवाट आहे, ती प्राचीन घाटवाट आहे, अशी घळ वगैरे दिसत असेल तर तो गोप्या घाट आहे. पूर्वी राजगडावरून कोकणात वगैरे उतरायला जो मा मार्ग वापरला जायचा तो असाच खाली गोप्या घाट या मार्गे पुढे देशावरून कोकणात उतरलं जायचं. निसर्ग कसला दिसतोय.
काळाच्या ओघात माणसांचा वावर कमी झाला असला तरी या ठिकाणी वन्य प्राण्यांचा वावर आजही मुक्तपणे आढळतो.
कचरे बाबांच्या घराकडे आता आपण चाललोय. तोरण्याचं जंगल आहे, जंगल तोडवून आपण आता तिथपर्यंत पोहोचतोय. वाटेत जाताना हे झाड लागलं आणि जस्ट आपली नजर गेली तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथं कुठल्या तरी प्राण्यानी थोडंसं नखांनी उखरले आणि नंतर त्यांनी त्याची पाटण इथं घासलेली आहे, त्याचं शरीर या ठिकाणी घासलेलं आहे. तर आता हे नक्कीच कुठलं तरी जंगली श्वापद असावं, कारण पगमार्क जर बघितले तर नॉर्मली कुत्र्याचा पंजा हा आपल्या एवढूसा असतो, पण हे जवळजवळ आपल्या मुठ्ठी एवढे पगमार्क आहेत. तर ह्या प्राण्यांनी या ठिकाणी थांबून नंतर पुढे इथं अंग घासून स्वच्छता अंगाची केलेली, या वाटेने तो प्राणी पुढे गेलेला आहे. तर असं आत्ता तोरण्याच्या जंगलात आपल्याला हे पाहायला मिळाले. चला
काही ठिकाणी झाडी इतकी दाट पाहावयास मिळते की दिवसा देखील सूर्यप्रकाश जमिनीला स्पर्श करत नाही. वाटचाल करताना वाटेत डाव्या बाजूला मंदिर पाहावयास मिळते. हे मंदिर म्हणजे कचरे बाबांचे घर जवळ आल्याची खूण.
मित्रांनो, या वाटेने चालत आल्यानंतर डाव्या बाजूला प्राचीन मंदिर लागतं. या ठिकाणी देव आहेत आणि मोठा तुम्ही झाड बघू शकता. तर हे औदुंबराचं, उंबराचं झाड आहे, त्याच्या खालीच हे मंदिर आहे. तर हे मंदिर सांगण्याचं कारण म्हणजे या मंदिरापासूनच एक पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर कचरे बाबांचं घर लागतं. तर या मंदिरापासूनच वाट पुढे गेलेली आहे. चला मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय. कचरे बाबा आहेत समोर. जनावर बाबांनी नुकतीच चरायला बाहेर काढलीत. आपण योग्य वेळेत पोहोचलोय. चला बाबांना भेटूया. बाबा बरं आहे का?
हे काय बरं
<laughs> निघाले होते काय?
मग काय आता म्हणलं अकराचा टाइम होता, ते आला बरोबर तुम्ही.
हा,
नाही काय करणार.
बाकी काय म्हणता,
हे हे आता तिथे ए भयान पाऊस झाला, भयान आचट पाऊस.
पाऊस वगैरे कसं आहे? <laughs> पाऊस मजबूत आहे ना पाऊस?
हा आता येईल तो.
अच्छा, दुपारनंतर चालूच होतो.
हा
ओके, म्हणलं आता तुमची भेट घ्यावी.
हा
मागच्या वेळेस रेंज चेक करताना येऊन गेलो होतो, तुमचा व्हिडिओ बनवून टाकला होता.
हम्म आता आहे की सगळ्या लोकांनी.
जवळजवळ पंधरा सोळा लाख लोकांनी बघितलं अख्ख्या महाराष्ट्रात.
हा
आणि प्रत्येकाने विचारलं, बाबा आजींबद्दल जरा आम्हाला माहिती द्या अधिक, कसे राहतात, काय राहतात. म्हणलं त्यासाठी आज तुम्हाला भेटावं येऊन. त्यांच्याकडे तुमच्याकडे डायरी आहे ना, ती डायरी पण आता आपण दाखवूया.
आहे की हे ह्यांना दाखवा, ह्यांना सगळ्या त्या एवढे आहेत, एवढे आहेत डायरेक्ट.
हे आज दोघं नवीन आलेत. तुम्ही कधी येताय परत आता?
नाही ह्या आता ह्या नावाशी चारायला न्यावं लागतेत ना.
बरं,
चारणं ह्यो डोंगर पाहत आला तिकून असा ह्यो पट्टा, ह्या पट्ट्यामध्ये सगळी चरून येते.
गुरां गुरांवर लक्ष ठेवाय नाही लागत, ते आपोआप जातात.
आणि नाही संघ लागतं ना आता.
अच्छा,
हा संगती लागतं.
आता तुम्ही दुपार पावणे पावणे बारा वाजले, आता तुम्ही यांना सोडणार,
हम्म नाही आता ही चरायला नेणार.
म्हणजे तुम्ही सोबत त्यांच्या जाणार आणि दिवसभर यांच्या सोबत थांबायचं.
हा हा हो
म्हणजे आता
झुंज खेळतात,
हा दोन बी
झुंज खेळतात. आता मला एक सांगा, म्हणजे असं बिबटे वगैरे आहेत का इकडे जास्त?
नाही नाही, कधीतरी कधीतरी हाय वावर आहे पण कधीतरी.
तुम्हाला अजून कधीतरी म्हणजे आहेत, वावर आहे बिबट्यांचा. तुम्ही बघितलं होता बिबट्या वगैरे असं काय दिसलं नजरेस, आवाज आला?
सगळं पाहून आम्ही एवढी झालोय म्हातारी आता होत आलो.
हा, <laughs> तुमचं वय किती
वय आमचं काही लिहिलेलं नाही, अंदाज सत्तरचे पुढं.
तरी अंदाज? सत्तर ऐंशी? सत्तर नाही, तुम्ही ऐंशी जरी असलात तरी अजूनही बाबा साठ वर्षाच्या किंवा पन्नास वर्षाच्या माणसाला लाजवतील इतकं वय दिसतंय त्यांचं बाबांचं.
म्हणजे कसं असतं, सगळी जे लोक म्हणतात वय रगड माझं मोठं आहे, पण नाही म्हणते एवढं वय नसतं.
हा हा
ना आहे वय माझं.
हा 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 आता तुम्हाला हा
तुम्हाला कळतंय का जाळापोळ झालेली त्यातल्याला कोणालाच कळणार नाही.
जाळपोळ दंगल झालेली
दंगल झालेली.
दंगल झालेली त्र्याण्णवची नाही, त्याला जवळजवळ आता सत्तर पंच्याहत्तर वर्ष व्हायला लागली त्या काळातला मी.
त्र्याण्णवची, मग हा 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 त्या काळातला तुमचा जन्म आहे, भरपूर वर्ष झाली. बरोबर बरोबर.
येत आहे का आम्ही जाऊ?
चला की घरी.
चला.
गुरे चारण्यासाठी निघालेले बाबा आम्ही आलेले पाहून आनंदून गेले आणि हातातले काम सोडून आमच्यासोबत घराकडे वाट चालू लागले.
झाडी लय वाढली, मागच्या वेळेस आलतो सगळं मोकळं होतं.
तेव्हा टायमाला मोकळा, तेव्हा त्या टायमाला हे मोकळं होईल.
हा,
आम्ही न सांगताही दारात पोचताच आजींना हाक मारून चहा ठेवण्यासाठी सांगितला.
सैतव ते हटव दोन तीन.
आल्या आल्या विचारपूस बाबांची, चहा वगैरे, आतमध्ये या, थोडासा थंडावा मिळेल. हीच माणुसकी मित्रांनो, त्यासाठी आपण इतक्या लांब आलोय. मागच्या वेळेस रात्रीच्या बारा वाजता येऊन आम्ही हा अनुभव घेतला होता, आता तर दिवसा आलोय आणि बाहेर बसण्यासारखी जागा आहे, तरी बाबा म्हणले आतमध्ये या, कारण बाहेर थोडंसं उन्हाचे चटके बसतायत, आतमध्ये या, गारवा आहे. गारवा असण्याचं कारण मस्त शेणाने सारवलेलं आहे, हे सगळं शेणाने सारवलंय, वरती कौलेत, त्यामुळे इथं प्रचंड गारवा आहे.
आतमध्ये येऊन बसताच या ठिकाणी येऊन गेलेल्या प्रत्येक वाटसरूच्या आठवणी बाबांनी लिखित स्वरूपात जपल्या आहेत, त्या आमच्यासमोर आणून वाचण्यासाठी ठेवल्या.
मित्रांनो, बाबांकडे जितके पण लोक येऊन जातात तर त्या सगळ्यांची नोंद या डायरीमध्ये असती. तर मागच्या सात आठ महिन्यापूर्वी आम्ही देखील रेंज ट्रेक करताना आलो होतो, तर आमची देखील नोंद याच्यात आहे. ती आता मी नोंद शोधून तुम्हाला ती दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि काही मोजक्या नोंदी आहेत त्या पण आपण चाळूया आता. ही ज्या आता बाबांनी डायऱ्या ठेवल्यात त्या आपण थोड्याशा चाळू, आपल्यातल्या काही जणांना त्यांची नावं, त्यांच्या नोंदी पाहायला मिळतील. तर चला, कशा डायऱ्या आहेत, कशा नोंदी आहेत ते पाहू. मित्रांनो, या डायरीमध्ये जो पहिल्याच पानावर नंबर लिहिलेला आहे तर हा कचरे बाबांचा नंबर आहे.
हे मोशी पिंपरी या ठिकाणावरून निलेश ठाकूर, अभि काळे, अनिकेत बागर ही जी मंडळी आली होती त्यांची या ठिकाणी एंट्री. तर त्यांनी हे बरंच लिहून ठेवलंय मोठं. त्यानंतर अनिकेत गव्हाणे यांनी त्यांचा अनुभव या ठिकाणी लिहून ठेवलेला आहे. तर त्यांचे साथीदार आहेत शुभम लिंबोरे, मयुरेश शिंदे, रॉबिन तामसे, संकेत पाडेकर, सुमित यादव. तर ह्या सगळ्या मंडळींनी आपला अनुभव या डायरीत लिहून ठेवलेला आहे. तर अशा बाबांकडे सात ते आठ डायरी आहेत आणि त्याच्यात हे सगळे अनुभव आहेत.
बाबांकडे उपलब्ध असलेल्या डायऱ्या चाळताना सात ते आठ महिन्यापूर्वी सिंहगड ते रायगड हा रेंज ट्रेक करताना आम्ही देखील अशाच एका डायरीत आमचा अनुभव लिहिला होता. तो शोधण्यात मी मग्न झालो.
आता तुम्हाला ओळखा, आम्ही काय लिहिणार आहे का? मुलं आहेत का तिथे?
<laughs> तीस बारा दोन हजार तेवीस रोजी आम्ही रेंज ट्रेक केला होता, सायकडा ॲडव्हेंचर पुणे. आम्ही सहभागी मेंबर जे होतो म्हणजे आमचे बाबाजी चौधरी साह्यकडाचे संस्थापक, किरण दौंडकर, विलास कुमकर, निशांत आवडे, श्रीराम भरगंडे, धनाजी पाटील. तर आम्ही आमच्या ह्या ग्रुपनी हा रेंज ट्रेक केला होता. बाबा समोरच आहेत, बाबांच्या साक्षीने इथं आपण हा अनुभव त्यावेळेस लिहिला होता आणि आता तीच डायरी आम्ही आता इथं चाळतोय. त्याच्यामध्ये सिरातो लिंगरा मोहीम सिंहगड राजगड ट्रेक करून पस्तीस किलोमीटर पायपीट करून राजगडपासून आठ किलोमीटर तोरणा वाटेवर श्री महादेव कचरे मामांच्या घरी विश्रांती घेतली. जेवण, चहा, नाश्त्याची खूप छान सोय केली कचरे मामांनी. मामांचे खूप आभार. तर हा आमचा अनुभव आम्ही या डायरीत नोंद केलेला आहे आणि जवळजवळ आज दोन हजार चोवीसमध्ये आपण स्वतःचा अनुभव येऊन इथं वाचतोय, तर ते खूप छान वाटतंय. अशा बऱ्याच बाबांकडे डायऱ्या आहेत आणि प्रत्येकाचे अनुभव त्याच्यामध्ये आहेत. हा आमचा स्वतःचा अनुभव आहे.
जुन्या आठवणींना उजाळा देत असतानाच बाहेर अचानक पावसाने हजेरी लावली. काही वेळापूर्वी जाणवणारा उन्हाचा कडकपणा अचानक आलेल्या पावसाने कमी झाला आणि वातावरण आल्हाददायक झाले. कौलांवरून कोसळत खाली जमिनीशी एकरूप होणारे पावसाचे थेंब पाहण्यात काही क्षण मन रमून गेले. पूर्वी घराच्या अंगणातून कोसळणाऱ्या पावसाला पाहणे अगदी सहज होते, परंतु आज वाढत्या सिमेंटच्या जंगलांमध्ये ते शक्य होत नाही. ती मजा, तो अनुभव अशा या निसर्गरम्य ठिकाणी येऊनच घ्यावा. आजींनी तयार केलेल्या गरमागरम चहाचा आस्वाद घेण्यासाठी आतमधील बाजूस आम्ही सर्वजण जाऊन बसलो.
येऊन दे.
अजित सर, कसं वाटतंय?
मला खरंच माझं लहानपण आठवलं. खरं तर माझं बालपण हे हिरडोस कोळ म्हणजे भोर तालुक्यातलं हिरडोस कोळ यामध्ये गेलेलं आहे. सेम अशी घरं होती आमची लहानपणाची, भुई, दारामध्ये म्हणजे पडवी, याला भाषेत पडवी म्हणतात, पडवीमध्ये गुरं बांधलेली.
हा, पडू पडू.
अगदी अजूनही म्हणजे तो लहानपण असं होतं की आम्ही खूप लहान, चार पाच वर्ष असायचं त्यावेळेस अं, माझी आई धारा काढायची, गुरांची धार काढून दूध भेटलं की ते आम्ही ग्लास घेऊन मागे उभं राहायचो की कच्चं दूध तसं आम्ही एक एक ग्लास पिलेलं आहे. इतकं सुंदर बालपण आजच्या मुलांना भेटतच नाहीये. आणि मी तर म्हणतोय प्रत्येक पालकांनी आपल्या लहान मुलांना असं इथे आणून हे लहानपण पण दाखवायला पाहिजे. हे आरोग्यदायी लहानपण आहे. आता निघालेत फरशा, पण या भुई ज्या गाईच्या शेणाने सारवलेल्या भुई खरंच आयुर्वेदिक आयुर्वेदिक आहेत, आरोग्यदायी आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लहान मुलं घसरून पडायची भीती नाही.
येस.
इतकं हे सुंदर वातावरण आहे.
मित्रांनो, पाऊस बाहेर चालू झालाय, गुरं रानात होती पण आपोआप समोर दरवाजा दिसतोय गोट्याला, तर ते आपोआप आपापल्या जागेवरती बघा कशी शहाण्या माणसासारखी येऊन थांबलीत. त्यांना इथं कोणी गाईड करायला किंवा डायरेक्शन करायला हाकायला नाहीये, ते आपापल्या परीने आत येत आहेत. हे काय आत्ताच झालंय काय?
हम्म. पंधरा दिवस झाले त्याला.
अरे वा, मस्त आहे, गोंडस आहे एकदम. अं, धूर जो पेटवलाय तो काय मच्छरांसाठी?
हा.
गप्पा गोष्टी करत चहा पिऊन होताच जेवणाची व्यवस्था करण्यासाठी बाबांनी वखारीतून लाकडे तोडली.
बाबा इकडे काय वखार केली काय?
लाकडांची.
किती दिवस साठवून ठेवायला लागतात?
हे पाऊस आहे तो बरे.
कुठल्या झाडाची लाकडं आहेत तशी?
ही कारा बोलते.
कारवी. हा हा.
कारवी आणि रायवाळ बी झाडाची.
तोरण्याच्या जंगलात कचरे आजी आणि आजोबा दोघेच जण आणि मग दोघांची एकमेकांना प्रत्येक कामात साथ.
चूल पेटवताय?
नाही, हात एक आहे, एक आहे.
कदाचित त्यामुळेच आतमध्ये आजी भाकरी करायला घेत असताना बाहेर बाबांनी चूल पेटवून त्यावर पिठलं बनवायला सुरुवात केली. बाहेर कोसळणाऱ्या पावसात गरमागरम पिठलं आणि भाकरीचा बेत झकास जुळून आला होता.
हॅलो,
आतमध्ये आजींचे छोटे पण देखणे स्वयंपाकघर, त्या ठिकाणी चुलीवर आजींच्या भाकरीच्या तयारी सुरू होत्या.
पासून स्वयंपाक करतायत असं चुलीवरती तुम्ही?
आमची पहिल्यापासूनच चुली आहे.
चुलीवरती स्वयंपाक.
पहिल्यापासूनच चुली आहे. आम्ही नाही गॅस बेस. हा, त्या गाव सांगते आमच्या नंद.
रक्षाबंधनानिमित्त बाबांच्या बहीण देखील आल्या होत्या. काही क्षण त्यांच्याशी गप्पा मारत जुन्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला.
गॅस नाही आम्हाला काही.
किती किती वर्षापासून चुलीवर करताय?
आमच्या झाल्या तीन डोळ्या, तीन पिढ्या.
तीन पिढ्या, तीन पिढ्यांपासून.
हा, आता तिथनं पुढं म्हणणार सांगता आज्यापासनं आणि पंजापासनं सांगता येईल.
<laughs> बापरे. हा. अरे बापरे.
हा, ती फाटी आणायची वाळकी, फारीटात आणायची, शेती तोडायची.
हा हा हा.
ते शेतीमधली फाटी जाळी तोडलेल्या ती फाटी आणायची, आणायची दारामध्ये ढीग लावायचा.
अच्छा.
पाऊस काळ आला की भरायची घरामध्ये किती सहा महिने.
सहा महिने.
हा, वैशाख महिना ती पार दिवाळी तवर घरची फाटी भरायची
अच्छा. मग सहा महिने परत ह्याला जायचंच नाही, हे एकदा तोडून आणलं की.
नाही जायचं,
हा, परत पावसात नाही जायचं.
हा.
सहा महिने जायचीच नाही.
पाऊस जेव्हा उघडन तेव्हा मग.
हा, मग आमच्याकडे कार होईल, ते कार वाळते.
कारवी. हा
हा, ते वाळत्यात. फारीत खाता असलं तरी त्या वाळक्याला काही करी शकत नाही, ओल्या नाही तोडायचं आमच्याकडे.
हा. म्हणजे फॉरेस्ट फॉरेस्ट मधून तुम्हाला परवानगी नाही मिळत वल्ल तोडायला.
हा,
ओलं नाही, वाळला नाही.
अच्छा.
वाळकं किती बी त्यांच्या देखता ही आली तरी म्हणणार ती वाळकाना बरं ओललं नाही. हा, आणि दुधा काला तोटा नाही कधीच.
हा हा हा. गाया वगैरे घरच्याच आहेत ना, दुभती जनावर आहेत.
हा, काही जर्सी नाही, ती मोठी गुरं आमची. आणि दूध काढायचं, खायचं, लोणी काढायचं, तुप बनवायचं.
हा.
आता ती ताकदी काही आताच्या लोकांना राहिल्या नाही. पहिल्या ताकदी जास्त होत्या लोकांना.
खरंय खरंय.
खतं बिताचं काही खात नव्हतं माणूस तेव्हा.
पण तुम्ही पण आता इथं जे खाता ते पूर्ण प्युअरच ना, खत वगैरे काहीच नाही ना त्याच्यात?
काय नाही, काय नाही. आम्ही प्युअर खातोय म्हणून अजून जगलो नाही तर आमची आंधीची मागची गेली तर पुढे.
<laughs> बरोबर आहे.
त्यांना रक्तच नाही तर ते जगत्यात कशी? ते अन्न नाही, जिरलं नाही नीट, रक्त पचन झालं नाही तर.
खरंय खरंय. तुमचं डोंगर दऱ्यात फिरणं आहे म्हणून पचनशक्ती पण चांगली राहते.
हा हा. आणि आम्ही शेत करतो, नाचणीचं करतो, वरबी करतो, भात करतो.
अच्छा.
विकत काही आणत नाही
ओके, सगळं घरातलंच.
घरातलं.
अरे वा.
फक्त काय मीठ, तिखट, तेल आणायचं. तेल बी ते तीळ केलं की तीळ जाळून आणायचं तेलाचं.
तेवढंच विकत. अच्छा, घाण्यावरतीच.
हा, गाणं
छान.
चुलीवरील पातेल्यात शिजू घातलेल्या इंद्रायणी तांदळाचा सुगंध हवेत दरवळत होता. लगेचच आजींनी गरमागरम नाचणीच्या भाकरींची
माणूस काय नाही मोठी.
आजींच्या भाकरी चालल्यात चुलीवर.
तयारी सुरू केली.
तांदूळ आहे ना, तांदळाच्या नाचणी, नाचणीच्या.
नाचणी.
मागच्या वेळेस आलतो तेव्हा तांदळाच्या होत्या.
हम्म.
भाकरीचा आकार बघा, चंद्रासारखा गोल.
एका हाताने सांग.
हा, दोन हात लावायला लागतात काही जणांना.
नाही ते हात नाही कुठं चांगलं आहे बोट.
हा.
पूर्वी ऋतुमानाप्रमाणे धान्य बदलून खाण्याची आपली सवय काळाच्या ओघात आज लोप पावली, परंतु अशा या गावखेड्यांमध्ये ती आजही तितक्याच परंपरेने जपली जाते. आजींनी तयार केलेली भाकरी इतकी गोल होती की पाहताना असे जाणवत होते की टोपल्यात साक्षात पौर्णिमेचा चंद्रच अवतरला आहे.
येणाऱ्या ट्रेकर मंडळींपैकी कोणीतरी बाबांना त्यांच्या फोटोची उत्कृष्ट फ्रेम बनवून दिली होती.
चांगल्या आठवणी आहेत.
ती अतिशय कौतुकाने बाबांनी आम्हा सर्वांना दाखवली. जाम भूक लागल्याने जेवणासाठी आमची पंगत बसली. गरमागरम पिठलं, नाचणीची भाकरी, हिरव्या मिरचीचा खरडा आणि सोबतीला इंद्रायणी भात, सारा बेत अगदी उत्तम जुळून आला होता.
तबाखा गॅसवरचं जेवणाचा. आज मी तुमच्या चुलीचं चुलीवरचं सुंदर जेवण करतोय.
पोटभर जेवण करून आम्ही मग कचरे आजोबा आणि आजींशी मनसोक्त गप्पा मारल्या आणि त्यांनी देखील दिलखुलासपणे सर्व काही आम्हाला सांगितले.
महादू लक्ष्मण कचरे, गाव खोपडेवाडी, राहणार कमीत कमी तरी तीनशे वर्ष इथं झालेली असते. मला पंजाबासून कळते. मग राहता राहता लोकही राजगड तोरणा बघायला येत असताना त्यांनी एक मी ओळख पाडीत नेली किंवा चहा घ्या, पाणी प्या, जेवण नसलं जेवण करतो आणि चुकलेल्या माणसांना रस्ता दाखवत असतो अजूनपर्यंत.
चहा पाणी
आता त्या लोकांनी एक काय केलं, म्हणले आम्ही पाच वर्षांनी बी येतो. मग एक आपली डायरी घ्यायची, त्याच्यावर लोक येतील ते लिहून घ्यायचं, कोणत्या तारखेला आला, कोणत्या महिन्यात आला, हे त्या लोकांनी माझ्याकडे डायऱ्या ठेवल्या. मी त्यांच्याकडे लिहून घेत असतो आणि ती लिहितेत. मागची पुढची पाच वर्षाने चार वर्षाने आली तर त्या वह्या मागतेत आणि मी त्यांच्या पुढ्यात ठेवतो. सांगते की बाबा तिथं ज्या राहण्याची सोय आहे, जेवणाची सोय आहे, पाण्याची सोय आहे, हे आम्ही करीत असतो. पाण्याचीच फक्त अडचण आहे. आता लाईट सोलरची, काही खांबावरची इजाची लाईट नाही, सोलरची लाईट घेतलेली.
आणि पाण्याचं कसं राहतं तुमचं?
पाणी डोक्यावर आणायचं.
लांबून आणायला लागतं. आता
हा, हे पुढे खाली आमची विहीर आहे भरपूर, तिथं पाणी
तुम्हाला मे महिन्याला खालून पाणी आणायचं
खालून पाणी आम्हाला वर चढून आणायचंय ना पाणी.
आणि आता जे गुरं आहेत त्यांचं कसं करतात?
हम्म
ते तिथेच पाणी
तिथंच म्हणजे गुरांना
तिथेच.
तिथंच न्यायची उपसून लावायचं.
खाली घेऊन जायचं.
हा खाली
अहो इथून दिसतंय सगळं.
ते दावते ना तुम्हाला मग.
आजी आणि बाबांशी गप्पा गोष्टी आटोपून आज पुन्हा एकदा आम्ही आमचा अनुभव बाबांनी जपलेल्या आठवणींच्या पानात कोरून ठेवला. निघताना बाबांनी आवर्जून आम्हाला त्यांची विहीर आणि शेती करण्याचे ठिकाण दाखवण्यासाठी घराच्या मागील बाजूस नेले.
हे आमचं खोपडेवाडी, हे गाव डोंगर,
कुठली खोपडेवाडी?
ही हे हे गाव दिसतंय.
ते खाली कौलं वगैरे दिसत आहेत ती.
हा, ते पत्रे आहेत लाल, त्यात ती झाडी आहे ना, त्याच्यामुळं गाव दिसत नाही, त्यातनी घरं आहेत.
तुमचं मेन गाव ते.
मेन गाव. आता इकडं बघ.
इकडे ह्या आमची भात शेती. ही बघा खाली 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 ही भात शेती.
खालची भात
तो जरा असा पट्टा आमचा आहे सगळा.
हे पूर्व पूर्वापार म्हणजे तुमचं चालत आलेलं, तुम्हीच हे करताय.
हम्म, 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 हम्म. असा पट्टा आमचा सगळा. तिथं मध्ये गाव आहे एक असं.
अच्छा,
सांगवी गाव कुठलं आहे? वेळून खोऱ्यातलं पाठीमाग तिकडं, तेच की तिकडं आलं.
ती लांब ती लांब खाली आलं ते भोर तालुक्यात. हम्म, हम्म.
या मडे घाट समोर
मढेघाट तिथं आला.
तिकडं आलं. हा,
हम्म. इकडे गोपे घाट आला.
गोप्या घाट. हा, गोप्या घाटला जाणारे इथूनच जातात ना?
हां,
कुठून जातात?
तिथूनच जाते.
तुमच्या इथून जातात गोप्या घाट.
हम्म. आणि रायगडला इथून जाते.
हा,
आम्ही स्वतः रायगडला गेलोय.
हा, पण
<laughs> इकडून म्हणजे लिंगाणा, रायलिंग पठार, हा भट्टी.
हा बटीवरून बटीवरून हम्म, आहे माहिती. तिकडे नाही जाते, तिथून जातात काही लोक.
इथं कधी जनावर वगैरे, वाघ वगैरे असं काय दिसला होता कुठं?
दिसायला दिसला पण हे जर नुकसान केलेलं नाही एवढं कधी
अच्छा.
तुम्हाला असं आवाज आला वाघ, बिबट्या असं काय?
आहे की, पण त्यानं कधी एवढं काय आपल्याकडे हला नाहीच वाघाचा. तिकडे खाली चंद्रपूर तिकडं त्या भागात माणसाला तो
आता इथं बिबट्यांचा आवाज येतो का तुम्हाला आता?
येतो की,
म्हणजे कधी आलता आता परत?
आणि आता जवळजवळ पाच सात वर्ष तर नाहीच.
नाही, कमी झाले प्रमाण म्हणजे.
हम्म. कमी झाले कमी झाले म्हणजे कसे ते बाहेर गेलेत आता तिकडं राजगडला आहेत ती, पण आमच्याकडं नाही.
कित्येक आठवणी, कित्येक
रानडुकरांचा त्रास,
आहे.
अनुभव गाठीशी बांधलेले
रानडुकर
हां, ते आहे.
तोरण्याच्या जंगलात राहणारे कचरे बाबा म्हणजे एक अवलियाच. पावसाच्या पाण्यात गळत असूनही छपराने घरास आसरा देण्याचे काम न सोडणे तसेच काहीसे कचरे आजी आणि आजोबा यांच्याबाबतही आहे. असंख्य अडचणींना तोंड देत तोरण्याच्या या जंगलात राहून कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता लोकांची मदत करणारे हसतमुख कचरे आजी आणि आजोबा, त्यांचे हे टुमदार बसकणीचे कौलारू घर आणि सोबतीला दुभती जनावरे. पावसाची रिमझिम सुरूच होती, तरी देखील आम्ही ड्रोनने काही शॉट्स घेण्याचा प्रयत्न केला. आसपासचा हिरवाईने नटलेला प्रदेश आणि मधोमध कचरे बाबांचे छोटेसे टुमदार घर पाहणे म्हणजे स्वर्गीय नजारा अनुभवण्यासारखे. हे सर्व गोड अनुभव गाठीशी बांधत आज आम्ही पुन्हा एकदा कचरे बाबांचा, आजींचा आणि कचरे बाबांच्या बहिणीचा निरोप घेतला.
मित्रांनो, कचरे आजोबा, कचरे आजी आणि कचरे आजोबांच्या बहीण आहेत. तर हे सर्व मंडळी आज आपल्याला या ठिकाणी भेटली. काल आवर्जून कचरे बाबांना मी फोन केला होता की आम्ही तुम्हाला भेटायला येतोय आणि मागचे सर्व त्यांना एक्सपिरियन्स आपले जे काही इन्स्टावरती रील व्हायरल झाली होती ती बाबांना दाखवली, आजींना दाखवली. त्या लोकांना हे पाहून खूप आनंद वाटला. तुम्ही लोकांनी जे प्रेम दिले ते त्यांपर्यंत आपण आज पोहोचवलं. तर त्यासाठी आपण आज त्यांना खास भेटण्यासाठी आलो होतो. आणि एकंदरीत त्यांची जीवनशैली जी काय आहे, त्यांचं संपूर्ण घर आपल्याला जेवढं कव्हर करता येईल तेवढं आपण केलेलं आहे. त्यांचे अनुभव या ठिकाणी तोरण्याच्या जंगलामध्ये राहत असताना तर ते सर्व आपण या ठिकाणी आज कव्हर केलेले आहे. तर हा व्लॉग नक्की पहा आणि तुम्हाला जेव्हा कधी शक्य असेल तेव्हा ह्या प्रेमळ आजी आजोबांचं प्रेम या ठिकाणी येऊन नक्की अनुभव, जे काही तुमचे अनुभव तुम्हाला येतील ते शेअर करा. लवकरच भेटूया पुढील व्लॉगमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला
कशाला?
असू द्या, असू द्या.